नमस्कार, Aawaz Maza वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या घोषणेनं शेतकऱ्यांना मोठा दिलासा. उपवनघाट इथे भव्य विठ्ठल मूर्तीचं अनावरण संपन्न आणि पाणी टंचाईमुळे गृहसंकुलाला भरावे लागले कोट्यावधीचा भुर्दंड. राज्यातील अवकाळी पावसानं शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान केलं असून सोयाबीन, मका, कापूस, भात आणि कांदा या पिकांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय. काढणीला आलेली किंवा काढणी करून ठेवलेली पिकं पावसानं भिजून सडू लागली आहेत, तर अनेक ठिकाणी कोंब फुटल्यानं शेतकरी हवालदिल झालेत. या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांना दिलासा देताना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मोठी घोषणा केली आहे. ठाण्यातील पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर उपवन घाट इथे 51 फूट उंच भव्य विठ्ठल मूर्तीचा अनावरण कार्यक्रम शुक्रवारी संध्याकाळी आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी बोलताना अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना दिलासा देत मोठी घोषणा केली आहे. या सोहळ्याला परिवहन मंत्री प्रताप सरनाईक, खासदार नरेश म्हस्के, माजी आमदार रवींद्र फाटक, युवा सेनेचे कार्याध्यक्ष पूर्वेश सरनाईक यांच्यासह अनेक मान्यवर आणि नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. वारकरी दिंड्यांना अनुदान, विमा आणि वाहन टोलमुक्ती हे महायुती सरकारनंच केलंय. पंढरपूरमध्ये स्वच्छता, पाणी, मोबाईल सुविधा, शौचालयं उपलब्ध केली आहेत. अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं नुकसान झाल्यानं सरकार मदत करेलच, पण ज्यांच्या घरी लग्न ठरलंय ते लग्न मोडणार नाही, सर्व खर्च शिवसेना करेल, असं शिंदे यांनी सांगितलं. शेतकऱ्यांची कर्जमुक्ती करण्याचा निर्णय देखील महायुती सरकारनं घेतल्याचं त्यांनी सांगितलं. प्रताप सरनाईक यांनी पूरग्रस्त भागात 101 गायी दान केल्याचं सांगत त्यांच्या कार्याचं कौतुकही केलंय. ठाण्यातील पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर उपवन घाट इथे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते 51 फूट उंचीच्या भव्य विठ्ठल मूर्तीचं अनावरण संपन्न झालं. यावेळेला भक्तांची मांदियाळी उसळली होती. मंत्री प्रताप सरनाईक, अन्य मान्यवर आणि जनतेच्या साक्षीनं हा ऐतिहासिक आणि भक्तिमय सोहळा पार पडला. या निमित्तानं कार्तिकी एकादशीच्या महापूजेला जाण्यापूर्वीच विठुरायानं ठाण्यात अवतरून मला दर्शन दिलं असल्याची भावना शिंदे यांनी व्यक्त केली. ठाणे बदलतंय, हा घाट अहिल्यादेवींच्या नावानं उभारलाय. मीरा भाईंदर इथे 2 आणि कासारवडवली इथे 1 अशा 4 ठिकाणी विठ्ठल मूर्ती उभारल्या जातील. आजचा दिवस ठाणेकरांसाठी पवित्र आहे. कार्तिकी एकादशीनिमित्त पंढरपुरात आपण भगवान पांडुरंगाची सेवा करतो, पण आज तुमच्या सर्वांच्या रूपानं पांडुरंग इथे उपस्थित आहे. पांडुरंगाची 51 फूट उंच अशी भव्य मूर्तीची स्थापना ठाण्यात झाली आहे. हे कार्य प्रताप सरनाईक आणि त्यांच्या टीममुळे शक्य झालंय. ठाणेकर भाग्यवान आहेत. मी वारकरी आणि शेतकरी कुटुंबातून आलोय. लहानपणी आजी आजोबा, आई वडिलांसोबत पंढरपूरला जायचो. आज उपमुख्यमंत्री म्हणून नाही तर विठ्ठल भक्त म्हणून इथे आलोय, असं एकनाथ शिंदे यांनी सांगितलं. तुमच्या आशीर्वादानं शाखा प्रमुख ते मुख्यमंत्री हा प्रवास शक्य झाला. वारकरी संप्रदाय जिथे बोलावतो तिथे धावून येतो. वारकरी दिंड्यांना अनुदान, विमा आणि वाहन टोलमुक्ती हे महायुती सरकारनं केलंय. पंढरपूरमध्ये स्वच्छता, पाणी, मोबाईल सुविधा, शौचालय उपलब्ध केली आहेत. मी मुख्यमंत्री असताना अनेक लोकाभिमुख योजना राबवल्या.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना बंद होणार नाही. गोमातेला राज्यमातेचा दर्जा देणारे महाराष्ट्र हे देशातील पहिलं राज्य आहे. शंकराचार्यांनी मला काऊमॅन ही पदवी दिली आणि ते माझ्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे, असे एकनाथ शिंदे म्हणाले. घोडबंदरमधील एका गृहसंकुलानं 6 महिन्यात लाखो रुपये पाणी बिल अदा करतानाच त्यांना पाणी टंचाईमुळे टँकरपोटी तब्बल 1.5 कोटी रुपयांचा भुर्दंड सोसावा लागल्याची बाब जनसेवकाचा जनसंवाद या कार्यक्रमात उघडकीस आली. पाणी टंचाईमुळे येथील टँकर लॉबी उन्मत्त झाली असून जोपर्यंत सक्षम पाणी व्यवस्था निर्माण होत नाही तोपर्यंत नवीन इमारतींना परवानगी देऊ नका, अशी मागणी आमदार संजय केळकर यांनी पुन्हा एकदा केली आहे. भाजपाच्या खोपट येथील कार्यालयात आयोजित आमदार संजय केळकर यांच्या जनसेवकाचा जनसंवाद या कार्यक्रमात घोडबंदर परिसरातील गृहसंकुलाच्या रहिवासी प्रतिनिधींनी भेट घेत पाणी टंचाईबाबत तक्रार केली. या तक्रारीनुसार महावीर कल्पवृक्ष ऑर्किड सोसायटीनं 6 महिन्यात ठाणे महापालिकेचे लाखो रुपयांची पाणीपट्टी अदा केली आहे. तसंच पाणी अपुरे मिळत असल्यानं या सोसायटीनं या काळात 1.5 कोटी रुपये देखील खाजगी पाण्याच्या टँकरपोटी अदा केल्याची बाब उघडकीस आली आहे. दुसऱ्या गृहसंकुलानं 17 लाखांची पाणीपट्टी अदा केलीच, शिवाय टँकरपोटी 13 लाखही अदा केल्याची माहिती या कार्यक्रमात मिळाली आहे. केळकर यांनी संबंधित अधिकाऱ्यांशी ताबडतोब फोनवरून चर्चा करून उपाययोजना करण्याच्या सूचना केल्या. याबाबत बोलताना केळकर म्हणाले की नागरिक कर्ज घेऊन कोट्यावधी रुपयांची घरं घेतात, पण पुरेशा पाण्याअभावी त्यांना टँकरपोटी कोट्यावधी रुपयांचा भुर्दंड सोसावा लागतोय. पाणी टंचाईच्या पार्श्वभूमीवर याआधीही जोपर्यंत सक्षम पाणी व्यवस्था निर्माण होत नाही तोपर्यंत नवीन गगनचुंबी इमारतींना परवानगी देण्यात येऊ नये अशी मागणी केली होती. मात्र पालिकेला पुरेसे पाणी देण्यास अपयशी ठरत असताना आजही उंचच उंच इमारतींना परवानगी दिल्या जात आहेत. त्यामुळे टँकर लॉबीला पोषण्याचं काम होत असल्याचा आरोप केळकर यांनी केला आहे. शीळमध्ये 9 मोठी गृहसंकुल असून इथे दिवसातून 1 तास देखील पाणी मिळत नसल्याबाबत केळकर यांनी संताप व्यक्त केला आहे.
साहेब, काय सांगाल? आज सकाळपासून पाऊस सुरू होता, तरी पण आज तुमच्या जनसेवकाच्या जनसंवाद कार्यक्रमात नागरिकांची तक्रारीसाठी रीघ लागलेली, याबाबत काय सांगाल?
150च्या वर नागरिक या ठिकाणी मला भेटायला आले होते या जनसंवाद कार्यक्रमाच्या निमित्ताने आणि विविध भागामधले होते. अगदी मुंब्रा शीळपासून ते वागळे इस्टेट वर्तकनगरपर्यंत. या सगळ्यामध्ये महत्त्वाच्या एक चार गोष्टी ज्या आहेत त्या तक्रारीच्या होत्या. एक तर पाणी, इतकी वाईट परिस्थिती आहे की एका सोसायटीमध्ये त्यांनी मला पत्र दिलं आहे, महावीर कल्पवृक्ष सोसायटी ऑर्किड या ठिकाणी यांनी 6 महिन्यामध्ये 1.5 कोटी रुपये टँकरसाठी भरलेले.
म्हणजे एका बाजूला उंच उंच इमारतीला आपण परवानग्या देतोय आणि दुसरीकडे त्यांची कुठलीही व्यवस्था पाण्याच्या संबंधी झालेली नाही आहे. दुसरी एक सोसायटी आहे की पाण्याचं ते 17 लाख बिल भरतात आणि तेवढंच टँकरसाठी पण पैसे 13 लाख रुपये भरले जातात. आणि त्याच्यामुळे मागे देखील मी मागणी केली होती की नवीन इमारतींची सध्या परवानग्या बंद ठेवायला लागतील, पाण्याची व्यवस्था जोपर्यंत होत नाही. एवढ्या मोठ्या प्रमाणात 1.5 कोटी रुपये म्हणजे झालं काय? 8 महिन्यामध्ये एखाद्या संकुलाने जर 1.5 कोटी रुपये पाण्यासाठी भरले असतील तर ही अजब कारभार आहे. आणि त्याच्यामुळे या संबंधामध्ये मी संबंधितांशी चर्चा केली आहे आणि या संबंधामध्ये तातडीने पाण्याची व्यवस्था झाली पाहिजे की लोक करोडो रुपये भरून त्या ठिकाणी राहायला येतात आणि राहायला आल्यानंतर देखील त्यांना अशा पद्धतीने फार मोठ्या प्रमाणामध्ये या समस्येला तोंड द्यायला लागतं. शीळला पण अशीच परिस्थिती आहे. 9 मोठी मोठी संकुलं आहेत आणि त्या ठिकाणी 1 तास देखील पाणी येत नाही. आणि त्यामुळे या एकत्रित या संबंधीचा मास्टर प्लॅन तयार करण्याची अत्यंत गरज आहे. अनेक भागामधनं फसवणुकीचे तर रोजच्या रोजच तक्रारी येत आहेत. आज तर जे आपला दवाखानामध्ये काम करणारे महिला कर्मचारी होत्या त्या देखील मोठ्या संख्येने आलेल्या होत्या, त्यांच्या खात्यामध्ये अजून पैसे जमा झालेले आहेत. मी संबंधित अधिकाऱ्यांशी चर्चा केलेली आहे आणि त्याचं तपासणी जी आहे, ठीक आहे ना, व्हेरिफिकेशन करणं गरजेचं आहे, परंतु किती दिवस व्हेरिफिकेशन करत बसणार? त्याच्यामुळे 2 दिवसात त्यांना तुम्ही हे पैसे जे आहेत ते अदा केले पाहिजे, अशा प्रकारची त्यांना मी सूचना केलेली आहे आणि जास्तीत जास्त लवकरात लवकर हे झालं पाहिजे आणि ते देखील निश्चितपणे होईल. त्याच्याही पलीकडे आता जे आपला दवाखाना बंद आहेत, परंतु आता ही जी आरोग्य मंदिरं ही जी आपण सुरू करतोय 68 ठिकाणी, काही ठिकाणी सुरू केली अशा प्रकारचा महापालिकेचा दावा आहे, तर त्या ठिकाणी या ANM GNM असलेले ज्या आधी आपला दवाखान्यामध्ये काम करणाऱ्या होत्या परिचारिका, त्यांना आपण संधी द्यायला पाहिजे, त्यांना प्रायोरिटी द्यायला पाहिजे, कारण त्यांना अनुभव आहे. काही जणी तर 2019 पासून काम केलेलं आहे त्यांनी, आणि त्याच्यामुळे ती देखील मागणी आणि सूचना मी महापालिकेला केलेली आहे. अशा अनेक दैनंदिन अडचणीचे जे विषय आहेत, जी तुमच्या सातबारावरनं प्रॉपर्टी कार्डावर चढवताना देखील त्या कार्यालयामध्ये त्यांना अनेक प्रकारच्या समस्यांना तोंड द्यायला लागतं. परिवहनचे काही कर्मचारी आले होते, त्यांना पगार अजून मिळालेला नाही, 6 महिन्यापासून ते फेऱ्या मारतायत, त्यासंबंधीच्या अडचणी आहेत. आणि त्याच्यामुळे निश्चितपणे या जनसंवाद उपक्रमामध्ये जे जे म्हणून येतील त्यांचा ऑन the spot आपण प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करतो आणि नाही झाला तर त्याचा पाठपुरावा देखील जोपर्यंत सुटत नाही, जर त्याचा जेन्युइन प्रश्न असेल तर तो सुटेपर्यंत त्यांना आपण सहकार्य करतो.
ठाणे महानगरपालिकेच्या छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयाच्या प्रसूती विभागात प्रसूतीसाठी येणाऱ्या महिलांची संख्या लक्षात घेऊन तेथील खाटांची संख्या वाढवून 90 करण्यात आली. शिवाय मुंब्रा येथील प्रसूतीगृहाकडून येणाऱ्या रुग्णांचा ओघ लक्षात घेऊन स्वातंत्र्यसैनिक हकीम अजमल खान रुग्णालयातील MM व्हॅली प्रसूतीगृहास छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयाच्या विस्तारित केंद्राचा दर्जा देऊन तिथे अद्ययावत प्रसूतीशास्त्र विभाग पूर्ण स्वरूपात लवकरात लवकर सुरू करण्याचे निर्देश पालिका आयुक्त सौरभ राव यांनी दिलेत. छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयातील प्रसूतीशास्त्र विभागात दररोज सुमारे 200 बाह्य रुग्ण येतात. तसंच प्रसूती पश्चात कक्षात आता एकूण 70 खाटा उपलब्ध आहेत. उपरोक्त विभागात दररोज सरासरी 18 प्रसूती होतात. ऑक्टोबर 2025मध्ये दररोज 22 प्रसूती झाल्या. त्याचबरोबर बहुतांश वेळा उपरोक्त कक्षात एकूण 98 महिला दाखल होत्या. रुग्णालयात ठाणे महापालिका क्षेत्र तसंच आजूबाजूच्या क्षेत्रातून तसंच ठाणे ग्रामीण आणि पालघर ग्रामीण क्षेत्रातून महिला प्रसूतीसाठी येतात. त्यामुळे बहुतांश वेळा खाटा पूर्णपणे भरलेल्या असतात. या परिस्थितीवर तोडगा काढण्यासंदर्भात शुक्रवारी पालिका आयुक्त सौरभ राव यांच्या दालनात बैठक झाली. या बैठकीला अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी, उपायुक्त उमेश बिरारी, वैद्यकीय आरोग्य अधिकारी डॉक्टर प्रसाद पाटील, रुग्णालयाचे अधिष्ठाता डॉक्टर राकेश बारोट आणि रुग्णालय अधीक्षक डॉक्टर अनिरुद्ध मळगावकर उपस्थित होते. या बैठकीत छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयात प्रसूती विभागावर येत असलेल्या ताणाची सविस्तर चर्चा झाली. त्याची कारणमीमांसा करताना दरमहा सुमारे 100 प्रसूतीपूर्व महिला या स्वातंत्र्यसैनिक हकीम अजमल खान रुग्णालयात प्रसूतीगृहातून पाठवल्या जात असल्याचं निदर्शनास आलं. या प्रसूतीगृहात आपत्कालीन सिझेरियन सेक्शन शस्त्रक्रियेची सुविधा उपलब्ध करून दिल्यास तिथून प्रसूतीसाठी महिलांना छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयात पाठवणं कमी होईल. त्यातून प्रसूती विभागावर असलेला ताण कमी होऊन तिथे खाटा उपलब्ध होतील, असं अधिष्ठाता डॉक्टर बारोट यांनी सांगितलं. ठाणे महापालिकेच्या आगामी निवडणुकीसाठी प्रशासन सज्ज झालं असून अंतिम प्रभाग रचना जाहीर झाल्यानंतर आता मतदार याद्यांची प्रभागनिहाय विभागणी करण्याचं काम हाती घेण्यात आलं आहे. उपायुक्त उमेश बिरारी यांची मुख्य पदनिर्देशित अधिकारी म्हणून नियुक्ती करण्यात आली. त्या खालोखाल मतदार याद्यांच्या विभागणीसाठी प्रभागनिहाय 8 पदनिर्देशित अधिकारी, 9 सहाय्यक पदनिर्देशित अधिकारी आणि 18 अतिरिक्त सहाय्यक पदनिर्देशित अधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे.
विधानसभा निवडणुकीसाठी ग्राह्य धरण्यात आलेल्या मतदार यादींचं पालिकेच्या 33 प्रभागांमध्ये वाटप करणं आणि अंतिम सीमा लक्षात घेऊन याद्यांचं विभाजन करणं ही कामं या अधिकाऱ्यांकडून केली जातील. त्यासाठी प्रभागनिहाय अधिकाऱ्यांची नियुक्ती पालिका आयुक्त सौरभ राव यांनी केली आहे. त्या संदर्भातील पत्र नुकतंच काढण्यात आले. या नियुक्त अधिकाऱ्यांनी त्यांच्या कामाचा अहवाल निवडणूक विभागाकडे सादर करण्याच्या सूचना पालिका आयुक्त सौरभ राव यांनी दिल्या आहेत. वर्तकनगर येथील ठाणे महापालिकेच्या आनंदीबाई जोशी प्रसूतीगृहाचं रुग्णालयात रूपांतर केलं जाणार आहे. 2017मध्ये या प्रसूतीगृहाला आग लागली होती. तेव्हापासून हे प्रसूतीगृह बंदावस्थेत होतं. या ठिकाणी आता 100 खाटांचं रुग्णालय उभारण्यात येणार असून त्यासाठी 22 कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला आहे. ठाणे महापालिका क्षेत्राची लोकसंख्या वाढली आहे. कळवा येथे ठाणे महापालिकेचं छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालय असून या रुग्णालयात प्रसूतीसाठी मोठ्या प्रमाणावर महिला दाखल होतात. 2017मध्ये वर्तकनगर येथील आनंदीबाई प्रसूतीगृहाला आग लागली होती. त्यानंतर हे प्रसूतीगृह बंदावस्थेत होतं, परंतु त्याचं कामकाज कोरस परिसरात सुरू आहे. या ठिकाणी दर महिन्याला 60 ते 70 प्रसूती होत आहेत. या प्रसूतीगृहाचं पुनर्बांधणीचं काम हाती घेण्यात आलं आहे. त्यानुसार पहिल्या टप्प्यात तळ अधिक 3 मजल्यापर्यंत, दुसऱ्या टप्प्यात चौथ्या आणि पाचव्या मजल्यापर्यंत, तिसऱ्या टप्प्यातील 6 ते 8 मजल्यांचं बांधकाम करण्यात येणार असल्याची माहिती पालिकेच्या आरोग्य विभागानं दिली. या रुग्णालयाच्या कामासाठी राज्य शासनाकडून 22 कोटी 50 लाख रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे.